काकडे महाराज, विश्वनाथ कचरू काकडे, काकासाहेब विनायकराव साबळे, कृष्णा बाजीराव साबळे फौजी, सांडू आजाबा काकडे, विजय तातेराव साबळे, गजानन दादोबा दादाराव काकडे, कृष्णा सर्जेराव काकडे या सगळ्यांचे मी धन्यवाद करतो.
ओ मामा, ओ ओ मामा,
एक सुंदर कुस्ती मैदान आयोजन आपण केल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर या कुस्ती मैदानासाठी आपण मला कुस्ती निवेदनाची संधी दिली त्याबद्दल देखील मी आपल्या मनापासून धन्यवाद करतो. बाकीची मंडळी बाजूला सरका. ऐसान आणि युवराज अशी समोर सुंदर कुस्ती लागलेली आहे. ऐसान पेक्षा युवराज काकणभर जरा तयारीने जास्त दिसतोय, वजनाने जास्त दिसतोय, परंतु ऐसान हा देखील एक काटक कुस्ती करण्यासाठी प्रसिद्ध असणारा पैलवान. अत्यंत कमी कालावधीत मोठ्या जोडमध्ये मार्गी गमन केलेला ऐसान. एकता कुस्ती संकुल, एकता कुस्ती केंद्र हर्सुल मुख्तार वस्तादांचा तो पठ्ठा आहे. दोघंही आपल्या ताकदीचा अंदाज घेतायत. ठोक्यावर ठोके पडायला लागलेले आहेत. डोक्याला डोकं लावून कुस्ती करतायत, अंदाज घेतायत आणि युवराज
ए, हो गई, हो गई, आली आली आठ. ए कांदे बिवटा, कांदे बिवटा.
महाराज अभिनंदन.
ए.
दोघाही पोरांचे छान लढले आणि युवराज सुद्धा चांगला लढला.